पंढरपूर मंदिराचा, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जीर्णोद्धार चालला होता. त्या जीर्णोद्धारामध्ये काही मूर्त्या सापडल्या अशी बातमी आहे.
हो हो
एक तीन चार मूर्त्या आहेत आणि त्या सोळाव्या शतकातल्या आहेत असं सांगितलं जातंय.
हो हो हम्म, हम्म.
आणि हा आणि काही जण म्हणतायत त्या विष्णूच्या मूर्त्या आहेत, तर काही जण म्हणतायत तिरुपती बालाजीच्या मूर्ती आहेत.
बरं बरं. हम्म, हम्म.
सर, त्यामागचं सत्य काय आहे? तुम्ही मूर्ती अभ्यासक, एक इतिहासाचे डॉक्टरेट म्हणून काय काय सांगाल सर?
अ, त्या विष्णूच्याच मूर्ती आहेत, चतुर्भुज विष्णूच्या मूर्ती आहेत आणि त्यांच्या हातात शंख आणि चक्र आहे.
ओके.
दोन हा वरच्या दोन हातात आणि खालच्या हातात बहुतेक गदा आणि पद्म असं असतं ते.
हम्म
तर खंडित आहे तो हात एक त्यांचा, त्यामुळे ती विष्णूचीच मूर्ती आहे आणि तिरुपतीची वगैरे काही अशी मूर्ती नाही आहे.
हम्म हम्म. ओके. आणि मग ते ते काय म्हणजे दोन हातामध्ये, एका हातामध्ये गदा, दोन हातामध्ये, हे काय दर्शवतं कधी ह्याच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे मूर्ती अभ्यासक म्हणून आता ते चतुर्भुज. हा
ते का असतं की आपण ज्या दैवताला मानतो ते यासाठी मानतो की त्यांनी आपल्याला संरक्षण द्यावं.
हम्म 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 हम्म
माणूस तसा दुबळाच आहे, त्याला गरज असते म्हणून त्याने देवाला निर्माण केलं.
हम्म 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 हम्म
हा, तर देव आपल्या सोयीने निर्माण केला की आपल्याला दोन हात आहेत तर त्याला चार हात असतील, म्हणजे तो जास्त काम करू शकेल.
हम्म हम्म
आपल्याला आठवत लहानपणी शाळेत जाताना आपण घाई केली की आई लवकर जेवायला दे, तर आई म्हणते की मला काय चार हात आहे का,
हम्म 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 हम्म
म्हणजे दोनच हात आहे, मी जास्त काम करू शकत नाही, चार हात असले तर जास्त करू शकेल.
हम्म हम्म हम्म
आताची जी स्त्री आहे ती घरात पोळ्या करायला बाई असते, पोछा करायला बाई असते, भांडे धुवायला असते, भांडे घासायला, म्हणजे चार बाया असतात, चार स्त्रिया तिच्या मदतीला असतात, म्हणजे तिला किती चार दुने आठ आणि तिचे दोन म्हणजे दहा हात असतात.
हम्म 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 खरं आहे.
<laughs> म्हणजे अधिक हात असण्याची कल्पना यासाठी आहे की आपल्याला इतरांच्या मदतीची गरज पडते. जसं दुर्गेला चार हात, कधी आठ हात दाखवतात, हा हा रावणाला दहा हात दाखवतात, तर तसं त्याला दहा तोंडे दाखवतात.
हम्म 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 हम्म
तर हे जास्त ताकद असल्याचं ते प्रतीक आहे.
हम्म हम्म हम्म
किंवा दत्तात्रेय आहे, दत्तात्रेयाला तीन तोंड, तीन शिरे, सहा हात, तया माझा दंड होता, असं जे गाणं आहे.
हम्म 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 हम्म
तर यामध्ये माणसाने ह्या देवाला बनवलं आपल्या सोयीने आणि देवाने आपल्याला मदत करावी अशी अपेक्षा केली.
हम्म
त्यातून मग विष्णूच्या मूर्त्या तयार झाल्या.
हम्म हम्म
तर त्या चार हाताच्याच मूर्त्या असतात बहुतेक विष्णूच्या, पण गंमत अशी की त्या चार हातामध्ये उजव्या हातात समजा गदा असेल, डाव्या हातात कमळ असेल, मग आणखी दो दुसऱ्या दोन हातामध्ये शंख आणि चक्र असेल, तर ह्यांची जागा जर बदलली तर अवतार बदलतात.
हम्म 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 हम्म
म्हणजे त्यानुसार विष्णूचे चोवीस अवतार आहेत.
हम्म हम्म हम्म
हा, चोवीस अवतारांच्या मूर्तीचा उल्लेख विष्णू पुराणात आहे.
हम्म.
विष्णू धर्मोत्तर पुराण नावाचं एक पुराण आहे, त्याच्यामध्ये मूर्तीशास्त्र जे आहे, भारतीय मूर्तीशास्त्र, त्याबद्दलची माहिती आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ही विष्णूची मूर्ती आहे याबद्दल वाद नाही.
हम्म.
आता लोकांना ज्यांना त्याबद्दल फारशी माहिती नसते ते आपले तर्क लावत राहतात.
हम्म. आता या सोळाव्या शतकातल्या मूर्त्या आहेत असं सांगितलं जातंय. खरं सोळाव्या शतकातले ते की कारण त्या अगोदर पण हिंदू राजे वगैरे होऊन गेलेत.
हा हा
mangalwedha शेजारचं एक राज्य होतं.
ते कलचुरी बिज्जल राजे होते,
हो हो हो. मग ह्या सोळाव्या शतकात हम्म
ते बाराव्या शतकात बाराव्या शतकात होतं ते राज्य.
हम्म मग ह्या सोळाव्या शतकातल्या आहेत की आता सोळावं शतक सतरावं शतक शिवाजी महाराजांचा काळ होता तो.
हा, तर ते शिवाजी महाराजांचा काळ हा सतरावं शतक,
हम्म हम्म हम्म
त्याच्या आधी समजा आधीचे शंभर वर्ष हे सोळावं शतक.
हम्म हम्म. आणि अशा मूर्त्या इथून पुढे पण सापडत राहतील की कसं आहे सर?
हा, नाही, आता ज्या ठिकाणी उत्खनन होईल म्हणजे खोदकाम होईल त्या ठिकाणी मूर्त्या सापडतील.
हम्म.
कारण काय की खंडित मूर्त्या विहिरीत टाकण्याची एक पद्धत आहे किंवा नदीच्या प्रवाहात सोडण्याची प्रथा आहे.
हो हो.
आणि दुसरा एक पर्याय असा असतो की मंदिराच्या तळघरात ठेवायचं, म्हणजे मूर्तीला नष्ट न होईल, कारण ती पूजा नाही करता येत ना.
हम्म हम्म.
त्या ठिकाणी पादुकाही सापडल्या आहेत, त्याचे दोन तुकडे झाले आहेत, तर ते खंडित असल्यामुळे त्यांनी ठेवून दिलं.
हम्म हम्म.
अडगळीच्या खोलीमध्ये आपण काही वस्तू ठेवतो ना, हा, ज्या वस्तू कामाच्या नसतात पण त्याच्याबद्दल आपलं एक काहीतरी नातं असतं, म्हणजे आपलं आपण पूजा केली असते, आपल्यासोबत असते, आपली श्रद्धा असते, तर अशा गोष्टी आपण एकदम फेकून कचऱ्यात नाही टाकत.
हम्म. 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 हम्म.
हा म्हणजे हा हा जिव्हाळ्याचं नातं असतं, म्हणून ते फेकून देत नाही कुणी रस्त्यावर.
आपलेपणाचं नातं असतं एक, आपले एक जिव्हाळ्याचं भावनिक नाळ जोडलेली असते. हम्म. हम्म.
नदीत ते असे टाकतात की नदीत सर्व सर्व काही पवित्र होतं अशी कल्पना, आणि विहिरीत ते टाकतात की विहिरीत सुरक्षित राहते आणि कोणी त्याचं नुकसान करू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तळघर, आता इथे तळघर सापडला, तळघर होतं हेच तर लोकांना माहित नव्हतं इतके वर्ष.
हम्म. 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 आणि काही नागरिकांचा असा दावा आहे की अजूनही काहीतरी सापडेल तिथं, म्हणजे असं इथल्या नागरिकांमध्ये चर्चा आहे पंढरपूरच्या.
आता विठ्ठल मंदिरात तळघर होतं हेच माहित नव्हतं. हा, ते सापडू शकतं, कारण पंढरपूर हे साधारणतः बाराव्या शतकात प्रसिद्धीला आलेलं एक मोठं पवित्र तीर्थक्षेत्र होतं आणि त्यावर अनेकांनी दावा सांगितला, जसं शैव तीर्थक्षेत्र आहे ते शंकराच्या पूजकांचं.
हम्म. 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 हम्म.
नंतर मग खूप काळ त्याच्याही आधी बौद्ध बौद्ध क्षेत्र जे होतं, म्हणजे त्याला बुद्धाची मूर्ती म्हणून पंढरीच्या विठोबाकडे लोकांनी पाहिलं.
हम्म. हम्म.
आणि नंतरच्या काळात शैव रूपात आलं, मग जैन लोकांनी नेमिनाथ म्हणून त्याच्याकडे पाहिलं.
हम्म.
मग नंतर अलीकडे वारकरी संप्रदाय वैष्णव संप्रदाय असल्यामुळे ते विष्णूचं त्या कृष्णाचं, विष्णूचा अवतार कृष्ण आणि कृष्णाचं बाळरूप म्हणून त्या विठोबाकडे पाहिलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बालाजी हाही शब्द जो आहे तो बाळरूप या अर्थात.
हम्म.
तर तसं काही दिसत नाही, बालाजी तर नाहीये. बालाजी म्हणजे लहान, जसं आता हे रामाची मूर्ती बनवली, तिची पूजा सध्या सुरू झाली अयोध्येला, तर ते बा जन्मभूमी असल्यामुळे त्यांनी बाळरूप बनवलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा, नंतर मग काही मंदिरामध्ये ते त्याला मोठं करतील टप्प्याटप्प्यात.
हम्म, हम्म.
ते माणसांनीच बनवलं की नाही, मूर्त्याही माणसांनी बनवल्या, देवही माणसांनी बनवला.
खरंय सर. अं, सर एक अजून एक विचारायचं होतं, तुम्ही आता विष्णूचं सांगताना विष्णू काही लोक म्हणतात वैदिक देव होता, काही लोक म्हणतात अवैदिक देव होता, मुद्दा एक. आणि दुसरा मुद्दा तुम्ही सांगितला की चोवीस अवतार होते. मग थोडस विष्णूच्या अवतारांबद्दल खरंच ही अवतार संकल्पना काय होती याच्यावर मी संजय सोनवणी यांच्याशी पण चर्चा केली की अवतार ही संकल्पना पूर्ण काल्पनिक आहे आणि खरंच विष्णूचे अवतार म्हणजे नेमकं काय होतं, विष्णू वैदिक की अवैदिक?
फारच महत्वाचे दोन्ही प्रश्न आहे. आता ऋग्वेदामध्ये तीन ऋचा फक्त विष्णूच्या वाट्याला आलेल्या आहेत. त्याला काही प्रसंगी आहुती देण्याची पद्धत होती, पण खूप काही महत्वाचं दैवत वैदिकांच्या दृष्टीने विष्णू नाहीये. हा, विष्णू हे विष या शब्दाचा अर्थ होतो लोक. हा, लोकांचा नेता म्हणजे सर्वसामान्य माणसांचा नेता म्हणून त्याच्याकडे त्या काळात लोकांनी पाहिलं असावं. आणि तो काळा असल्यामुळे आणि अतिशय लोकप्रिय असल्यामुळे काही लोकांनी त्याला आदिवासींचा नेता म्हटलं आहे. हा, तर काय झालं की जे सत्तेवर जे लोक येतात त्यांना मदत करणारा वर्ग एक असतो सतत, आणि त्याला त्याचा फायदा करून घ्यायचा असतो आणि त्याच्यात ताकद वाढ. जसं आपल्याकडे सत्तांतर झालं, म्हणजे उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि सगळ्यांनी अपेक्षा व्यक्त केली की देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळावं, पण वरून हालचाल झाली आणि एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद मिळालं. तर त्यामागे दोन हेतू होते. एक तर म्हणजे शिवसेनेला जी सहानुभूती मिळणार होती ती मिळू नये, आणि दुसरी गोष्ट एक नेता असा आपल्या हाती लागावा जो आपल्या सोयीने वागेल. तर असा विष्णू हा असा नेता आहे. देवेंद्र या हा शब्द जो आहे तो इंद्रासाठी वापरला गेला, देवाचा राजा. तर आता आता ज्या देवेंद्राची गती झाली तशीच प्राचीन काळी इंद्राची गती झाली की इंद्राला मानणारा वर्ग कमी झाला आणि विष्णूला मानणारा वर्ग जास्त झाला. त्यामुळे मग देवेंद्राची जागा विष्णूनी म्हणजे एकनाथाने घेतली आणि त्यामुळे मग त्याचा संप्रदाय वाढला. मग तो म्हणायला लागला, जसं आता एकनाथ शिंदे म्हणतात मी मराठा आहे, तर तोही म्हणायला लागला मी आदिवासी आहे. तर आदिवासी त्याच्यावरती भोवती जमले आणि मग ते फायद्याचं होतं ना, जसं राज्यकर्त्यांच्या फायद्याचं असतं की आपला ऐकतो ना मग जाऊ द्या ना कोणी म्हणतो, जसं मोदींना प्रधानमंत्री केलं तर मग तो आपला ऐकतो, तो म्हणतो मी ओबीसी आहे पण ओबीसीची जनगणना नाही करत, ओबीसीचं काम तो नाही करत, पण अदानी अंबानीसाठी राबतो किंवा आर एस एस साठी राबतो. हे हे जे आपण आता मोदीचं आणि एकनाथ शिंदेचं उदाहरण पाहिलं तर हे सर्वसामान्यांचे नेते म्हणून पुढे आले, पण ते काम करतायत बहुजनांसाठी नाही करत, अभिजनांसाठी काम, ब्राह्मणांसाठी काम करतात. तसं हा विष्णू हा वैदिकाचा नसतानाही वैदिकांचा झाला पुढच्या काळात.
आणि तेव्हाही तेव्हाही असुरांचा गट लढत होता ना, आताही असुरांचा लढ गट लढतोय असं म्हणायला हरकत नाही.
पूजा मागे पडली. हो हो, विपक्षामध्ये जो आहे त्याला वाईट म्हणायचं. असुर शब्दाचा अर्थ चांगला होतो. असुर म्हणजे प्राण रक्षण करण्याची कला ज्याच्याकडे आहे, जे रक्षक आहेत, राक्षस आहेत, म्हणजे जे गावात रक्षण करतात, शेतीचं करतात, देशाच्या सीमेचं करतात, हे सगळे रक्षक आहे. पण त्यांना वाईट ठरवलं गेलं. रक्षण का करता असा प्रश्न त्यांना विचारला.
रक्षक या शब्दावरूनच राक्षस अपभ्रंश झाला शब्द असं ऐकणे.
आणि महत्वाची ही गोष्ट आहे. आता अवतार हा शब्द तुम्ही प्रश्न विचारला, हा महत्वाचा आहे. तर अवतरू हा संस्कृतमध्ये एक शब्द आहे, त्याचा अर्थ होतो वरून खाली येणे.
ओके, अवतरू.
हा, अवतरू पासून अवतार शब्द तयार झाला, वरून खाली येणे. तर हे देव नावाचे लोक, आता मी परवाच इराणमधून आलो, तर इराणमध्ये देव नावाचे लोक होते, असुर नावाचे लोक होते, तसे इराणमध्ये देव नावाचे लोक सुद्धा होते. तर ते भारतात जेव्हा आले ते पहाडावर राहायला लागले. म्हणजे आताही कुर्दिस्तान हा जो भाग आहे इराणचा, तिथे जे कुर्द लोक आहेत ते देव जातीचे लोक आहेत. आणि आपल्याकडे जेव्हा ते आले तेव्हा ते पहाडावर राहायला लागले. कारण पहाडावर काय होतं, पाऊस खूप पडतो पण जमीन नसते, त्यामुळे पीक पाणी पीक होत नाही, म्हणजे पिकत नाही, मग त्यांना खाली यावं लागतं ना. तर वरून खाली उतरणे म्हणजे अवतार. हा, आणि ते खाली म्हणजे गंगेच्या गाळाने सुपीक झालेल्या जमिनीत जे पीक येत असे त्या काळात ते खाली उतरत असत. आणि आणि खाली आलेल्या लोकांना ते म्हणत असत की आम्ही स्वर्गात राहतो, आम्ही स्वर्ग म्हणजे चांगला वर्ग, सुवर्ग, आणि तिथे खूप हवा थंडगार आहे, तुम्ही या, तुम्हाला आम्ही निमंत्रित करू. म्हणजे आपण महाबळेश्वरला, पाचगणीला किंवा काश्मीरला किंवा उटीला किंवा केरळमधल्या अनेक ठिकाणी जातो. तर हे थंड हवेच्या ठिकाणी गेलं म्हणजे तुम्हाला अनुभव येईल की तिथे काही पिकत नाही, हवा थंड असते, थंड हवेत थोडी भूक जाते. तर मग असं आम्हीच दाखवायचं आमच्याकडे आओ हमारे देश वगैरे वगैरे, आणि मग त्यांना यज्ञ करायला लावायचा. आणि त्या यज्ञामध्ये मग ते तूप टाका, तेल टाका, साखर टाका, ते आणखी तांदूळ टाका, गहू टाका, ज्वारी टाका, बाजरी टाका, म्हणजे ते जे धान्य आहे ते यज्ञात टाकण्याकरता एक एक पोता समजा नेलं, तूप नेलं एक एक पिंप, तेल नेलं, तर तेवढं काही लागत नाही ना. यज्ञात एक चम्मच टाकायचं, बाकी घरी ठेवून द्यायचं. तर अशा तऱ्हेने त्या काळातल्या वैदिकांच्या पोटपाण्या छोटापणाची स्वरूप यज्ञ होतं. आणि ते अवतार झालेले लोक वरून खाली उतरले, यज्ञ करायला लावायचे लोक, आणि त्यांच्या पिकातलं धान्य सुद्धा, वाटा सुद्धा ते मागत असत, आणि ती जमीन त्यांच्या हात मालकीची होत असे. म्हणून याला श्रीपाद दामोदर सातवळेकरांनी म्हटलं की आर्यांची हे यज्ञ म्हणजे युद्ध पद्धती होती. तर हे मी यासाठी सांगितलं की पुढच्या काळामध्ये विष्णूला यज्ञ म्हटलेला आहे.
म्हणजे तो ज्या ज्या ठिकाणी जाईल तिथे काय करेल की तिथे महसूल गोळा करेल, तिथला धान्य गोळा करेल आणि वर मोदी आणि अमित शहापर्यंत पोहोचवेल आणि ती जमीन बळकावेल, म्हणजे तिथे मतदारसंघ बळकावेल. आताचे जे राजकारण आहे तेच राजकारण त्या काळात विष्णूंनी केलं. आज एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी करतायत. तर हे राजकारण आणि सांगितलं की अनेकांना वाटतं राजकारण ह्या वाहनाच्या देवाच्या गोष्टी, पण देवाच्या गोष्टीमध्ये राजकारणच आहे. आणि म्हणून विष्णू हा अवतार झाला. विष्णू हा विष्णूचे अवतार का झाले? विष्णू जे काम करेल सांगेल ते काम करणारा कोणी असेल समजा तर तो विष्णूचा अवतार. म्हणजे प्रवीण दरेकरनी केलं, एकनाथ खडसेंनी केलं किंवा चंद्रशेखर बावनकुळे हे देवेंद्राचे अवतार आहेत.
म्हणजे तेच स्वरूप तेच स्वरूप सध्याही होतं आणि तेच स्वरूप म्हणजे त्यावेळीही होतं. फक्त हा आता सत्तेचे प्रकार बदलले, सत्ता म्हणजे सत्तेसाठीच सगळं आहे. फॉलोअर्स वगैरे, आपलं जाळं कसं पसरवायचं पर खालपर्यंत. त्यावेळी जमिनी कशा मिळवायच्या असुरांचा, त्यावेळी यज्ञ हा प्रकार होता, आता निवडणुका वगैरे आहेत, हे सगळं. हम्म हम्म
नाही, आताही जमिनी बळकावतात ना, म्हणजे नेत्यांना कमी पैशात जमिनी मिळतात. आता अनेक प्रकल्प जे राबवले जातात, अदानी अंबानी हे दोनच नाव आहे, अनेक नाव असतील, सात आठ नाव आहेत तशी, पण दोन प्रमुख नाव आहेत. यांना कमी पैशात जमीन दिली. रामदेव बाबाला नागपूरच्या महान मिहानमध्ये कमी पैशात जमीन दिलेली आहे. अदानी अंबानींना अतिशय किरकोळ किमतीत आणि त्यांना एक हजार कोटी रुपये देणग्या दिल्या. जे जे विद्यापीठ निघालंच नाही त्या विद्यापीठाला देणग्या दिल्या, ते विद्यापीठ सर्वोत्कृष्ट आहे असं जाहीर केलं. हा जो प्रकार सध्या चालू आहे खोटा नाटा, तोच प्रकार त्याही काळात जो इंद्राचा ऐकेल, वैदिकांचा ऐकेल, विष्णू हा त्यांचा मध्यस्थ होता आणि त्याच्या करवी सगळे कामं करून घ्यायचे. म्हणजे विष्णूचे अवतार, मी जे सांगितलं की देवेंद्र हा प्रमुख आणि त्याचे अवतार आणि हे सगळे नाव सांगितले हे राजकारणी लोक, तर हे लोक सांगायचे की बा आम्ही विकासासाठी काम करतो, देशासाठी काम करतो, धर्मासाठी काम करतो. शब्द मोठे वापरायचे, भाषा मोठी करायची, सर्वसामान्यांसाठी काहीच नाही. म्हणजे आपली महागाई वाढलेली आहे, त्यांना देणे घेणे नाही. पेट्रोल डिझेलचे भाव वाढत आहेत, भाज्यांचे भाव कडाडले आहेत, धान्याचे भाव कडाडले आहेत, त्यांना काही देणं घेणं नाही. फक्त आम्ही रस्ते बांधले, रस्त्यावर किती लोक जातात, सामान्य म्हणून जातो का? समृद्धी मार्गावर किती लोक जातात, निवडक लोकच जातात ना. तुम्ही कोणासाठी काम करता? निवडक लोकांसाठी. आणि सर्वसामान्य माणसं बिचारे आरडाओरडा करतात, त्यांचा आवाज पोहोचत नाही सरकारपर्यंत. हाच प्रकार विष्णूचा अवतार झाल्यानंतर सर्वसामान्य माणसांचे हाल त्याही काळात झाले, जेव्हा विष्णू हा वैदिकांचं काम करायला लागला तेव्हा.
खरं आहे सर. तेच पंढरपुरात ज्या मूर्त्या सापडल्या मंदिराच्या जीर्णोद्धारादरम्यान, त्याबद्दल थोडी चर्चा करावी वाटलं, पण त्याच्यामुळे बऱ्याच संकल्पना क्लिअर झाल्या. अवतार, विष्णू, वैदिकीय अवैदिक, आदिवासींचा देव आणि इंद्र, ब्रह्मा, विष्णू, दत्ताचा पण उल्लेख केला तुम्ही उत्तम प्रकारे. हे देव माणसानेच बनवलेले देव आहेत. खरं आहे सर.
दैवतांची दैवतांची सत्यकथा नावाचं माझं पुस्तक पब्लिश झालं डिसेंबरमध्ये, हा विश्वकर्मा पब्लिकेशन पुणेच्या वतीने.
हम्म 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 हम्म
त्यामध्ये या सगळ्या संकल्पनांवर लेख आहे, सव्वीस लेख आहे.
येस येस नक्की वाचू सर.
ते
शंभरच्या पुढे गेली असतील तुमची सगळी पुस्तकं.
नाही, पंच्याहत्तर झाले पब्लिश आता.
अच्छा अच्छा, तरी खूप आहेत सर.
हा.
नक्कीच वाचू तुमची पुस्तकं आणि अशाच काही शंका असतील तर नक्कीच तुमच्या बरोबर चर्चा करू. वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.